झाली का जोडी? चला चला, झालं आहे एकमेकींना जोडी.
कोण आहे ग?
चला सुरू करू.
पाठवलंस का ग?
गुडघा, मेंदू, मेंदू, गुडघा, गुडघा, मेंदू, मेंदू, गुडघा, गुडघा, मेंदू, मेंदू, गुडघा, गुडघा, मेंदू, मेंदू, गुडघा, गुडघा, मेंदू, कप.
नाही आलं.
चला, आले का आपल्याला मिळाले का फायनलिस्ट? किती जणी आहेत आता? चला मोजा पटकन. किती जणी झाल्या? 9 जणी पाहिजे, 18 जणी होत्या ना?
9 व्हायला पाहिजे.
9 जणी पाहिजे ना आपल्याला? 9 जणी झाल्या. त्या आजींच्या सुनबाई खेळल्या का आता? खेळल्या का नाही खेळल्या? नाही खेळल्या का? 9 जणी होत्या. आता फायनलला आजींच्या वरती त्यांची सून खेळल. तुला काय प्रॉब्लेम नाही ना? चला मावशी उठा, जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. खूप नशीबवान आहे तुम्ही बरं का. तुमच्या सासूबाईंनी तुमच्यासाठी फायनल साठी एंट्री फिक्स करून ठेवली. पैठणी मिळालीच पाहिजे. चला आता आपण 5-5 जणींचा ग्रुप करणार आहे. त्या 5 मधल्या दोघी दोघी आपल्या एकदम सेमीफायनलला जाणार आहे. ठीक आहे, चला 5-5 जणींचा ग्रुप करा पटकन. आता मैत्रिणींबरोबर राहू नका, त्यातल्या दोघीच जाणार आहेत, लक्षात घ्या. टफ कॉम्पिटिशन होईल बरं का. चला 5-5 जणी पटकन. 5 जणी इकडे साईडला उभं राहायचंय. 5 जणी पहिला पटकन पुढे या. तुम्ही 5 जणी पुढे या. 1 2 3 4 5. किती होताय तुम्ही? 6 जणी होताय. 3 आणि 2 5, 3 आणि 2 5, 6 कसं राहिला? कुणी कप घेतला? त्या नाही येत का? मग मावशी बसा. हा बसा, चला बसा साईडला, एका साईडला बसा. चला 5 जणी तुम्ही एका साईडला, एका साईडला लवकर. 2च मिनिटात मी तुम्हाला गेम सांगणार आहे तुमची काय आहे. जरा ओळीन अशा उभ्या राहा. बरं, या फायनलला गेल्या त्यांच्या मैत्रिणी आहेत का इथं?
इकडे बसा ह्या साईडला.
जवळच्या खास खास मैत्रिणी पाहिजेत मला इथे लवकर.
नीलम या साईडला बसा.
कोण आहेत? नाव नाव सांगायची, पटापट पटापट उभ्या करायच्या. चला करिश्मा, उठा उठा उठा, खास मैत्रीण लवकर. चेअरअप करायला पाहिजेत मला. अरे मैत्रीण फायनल केली आपली, किती आनंद पाहिजे. चला तुमची मैत्रीण पूजा मिस. हा, चला, पूजा मिस. अमृता. अमृता कोण आहेत? अमृता मावशी कोण आहेत? अमृता काकी, मावशी, ताई. ओ सॉरी, ताई आहेत त्या. चला, तुमच्या मैत्रिणीचं, खास मैत्रिणीचं नाव सांगा.
जाऊबाई.
ओ my God, जाऊबाई. वा, छान. माझी मैत्रीण माधुरी. माधुरी, खास मैत्रीण. लवकर पुढे येऊन उभं राहायचंय. पुढे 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 या, पुढे या. त्यांच्या जरा त्यांना चिअर करायला पाहिजेत ना मैत्रिणी. चला, लवकर पुढे या, पुढे. त्यांच्या पुढे उभं राहायचंय तुम्हाला. तिथं ओळीनं उभं राहा अशा. काय वाटत असेल तुम्हाला, काय करून येईल मी यांच्याकडे? तुम्ही या. नाही नाही, कंटेस्टंट आहेत त्यांनी तिकडे राहा. फक्त मैत्रिणींनी इथं तर सगळ्यांच्या समोर बघून उभं राहायचंय. लवकर. एक, दोन, तीन, चार, पाच. हा, तुम्ही तिकडेच उभे राहा. मैत्रिणी या पुढे, पुढे. मैत्रिणी पुढे या. इकडे बघा, इकडे प्रेक्षक आहे आपला. चला, इकडे बघा, या पुढे, पुढे. लय प्रेम ना मैत्रिणीवर. आज लय मोठ्या करणार आहे मैत्रिणीवर. लय म्हणजे लय. किती आनंद झालाय ना आम्हाला व्यक्त करायचं. नुसतं हसायचंय. जेवढं जास्त हसणार बरं का, जितकं डेंजर हसणार तितकं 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 मैत्रिणीचं प्रेम आहे बरं का. अय, लक्षात ठेवा. तुमच्यासाठी जर हसली आहे, लक्षात ठेवायचं, नुसतं वरवर आहे मग. हा, काहीतरी झोल आहे, दाल में कुछ काला आहे. काय मैत्रिणी सांगितलंय, मग हसली पाहिजे का नाही? तू आनंद झाला पाहिजे का नाही तुमच्या फायनलला गेली म्हटलं. चला, कोण कोणाला नुसतं हसायचंय, नुसतं जोर जोरात हसायचंय. स्नायूंचा व्यायाम होतो, विज्ञानानं सिद्ध केलंय. आयुष्य वाढतं हसल्याने. वाढतं का नाही काका? वाढतं का नाही? मग आता तर मैत्रीण पैठणी जिंकणार म्हणलं, किती आनंद झाला पाहिजे तुम्हाला. झाला पाहिजे ना? चला, एका एका रेषे.